झेप चॅनलची टीम आहे, त्यांनी मला कॉल केला होता. तर बरेच वेळेस त्याचे कॉन्टॅक्ट झाले, पण मी माझ्या कारणाने तो मी आलो नाही. पण आज मला वेळ भेटला म्हणून मी आलो. खरोखर सर, तुमचं अभिनंदन. तर सरने मला विचारलं की महाराज, तुम्ही उदयपूरला शूटिंगला गेला तर तुम्हाला तिथलं परिस्थिती कशी जाणवली? तर त्यावेळेस खरोखर मोठ्या विलन संग काम करायला मजा येते. आणि त्या उदयपूरची म्हणजे चित्रपट होता The Return of the Army Man, हा उदयपूरमध्ये. तर त्यांनी मला चांगल्या प्रकारे शूट घेतला, चांगल्या प्रकारे वागणूक दिली आणि त्याच्या त्या डायलॉगमध्ये, त्यांच्या मॉपमध्ये मी मॅच पण झालो सर. तर ह्याच्या पुढे काही नाही की खरोखर कलाकार हा जे आहे त्याच्या कलेनुसार त्यांनी वागायला पाहिजे, निर्व्यसनी राहायला पाहिजे, कुणाशी इकडची तिकडची करायला नाही पाहिजे. तर ह्या माध्यमातून सर तिथपर्यंत मी पोहोचलो आणि आता मला वेळ भेटला म्हणून तुमच्या झेप चॅनलकडे मी आता इथं आलेलो आहे. बघा, ह्या लाईनमध्ये कमीत कमी मला 10-12 वर्ष झाली, 10-12 वर्ष. तर ह्या 10-12 वर्षामध्ये शॉर्ट फिल्म असत्यान, फिल्म असत्यान, काही गाणे आहेत, काही चित्रपट आहेत, काही सिरियल आहेत, काही प्रोफेशनल नाटक पण केली मी ह्या करिअरमध्ये. तर स्टार्टिंग झाली सर माझी नाशिकमध्ये. मी चाललो होतो कुस्त्याला, तवली फाट्यावर. नाशिकपासून 2-2.5 किलोमीटर गाव आहे तवली फाटा आणि तिथं पंचमीच्या कुस्त्या होत्या. तर मी केस वगैरे, दाढी वगैरे सोडली होती आणि आपल्या चहा प्यायला बसलो होतो कुस्त्या असल्यामुळं. तर जाऊ म्हणलो बा कुस्त्याला. तिथे माझा एक मित्र भेटला की म्हणले, महाराज, काय दाढी वगैरे सोडली, केस सोडले, कुस्त्याला यायचं नाही का आज? म्हणलं, जायचंय कुस्त्याला. ठीक आहे. तिथे शूटिंग चालू होती. त्या शूटिंगचा डायरेक्टर होते दीपक गायकवाड. दीपक गायकवाड त्यांनी माझे ते नॅचरल केस, दाढी वगैरे बघितली, बॉडी वगैरे, आणि ते माझ्याकडे आले. तर मला म्हणले, महाराज, कुठले आहेत तुम्ही? मी म्हणलो, वा मी बीडचा आहे म्हणलं, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. त्यांनी माझी इन्क्वायरी केली आणि फर्स्ट टाइम माझा तो होता. मग त्यांनी विचारलं की तुम्ही चित्रपटात काम करताल का? मी म्हणलो, कधीच केलेलं नाहीये. तर त्यांनी मला पहिला चित्रपट दिला की नरबळी. मग त्या नरबळीपासून मी उचलल्या गेलो. बघ, नरबळी पहिला चित्रपट होता माझा, नरबळी. हा कॅशेट पण केलेत ना सर आम्ही. म्हणजे चित्रपटात गेल्याच्या नंतर काही दिवसांनी, म्हणजे काही वर्षांनी मला अशी कल्पना आली की काहीतरी शॉर्ट फिल्म वगैरे करावं. त्या म्हणजे पहिले कॅसेट होतं ना, कॅसेट, त्या कॅसेट पहिला चित्रपट केला की मांगीर बाबा नवसाला पावला. म्हणजे असे पुष्कळ काही शॉर्ट फिल्म तीन चार केल्यात, त्या कॅसेट केलेल्या आहेत मी. मग नंतर नंतर मग चित्रपटात घेतलं. चित्रपट घेतला तर मार दो गोली क्यों ना गोली, ह्याला काय म्हणते ते UP बिहारला तिकडे गेलो, रवी किशन मी केले की मार दो गोली क्यों ना गोली. दुसरी फिल्म भेटली एक नाही दो सही, हिंदी आणि मराठी मिक्स मध्ये. मग त्याच्यानंतर मला एक सिरियल भेटली, तू भेटशील नव्याने, ती एक केली. मग नंतर एक ओळख, ओळख पण सिरियल केली. असे काय करत जेणेकरून मग मी त्या चित्रपटामध्ये करत असताना माझा मुलगा एक्सपायर झाला, तर मी सगळं बंद केलं ते सर.
ते बंद केल्याच्या नंतर नाशिक, मुंबई सगळं सोडलं. माझ्या डोक्यात तीच होतं की इथं मुलगा काम करायचा, तिथं काम करायचा, माझ्या संग तो फिल्ममध्ये काम करायचा. आणि मुलगा एक्सपायर झाल्याच्या नंतर मी गावी आलो. गावी आल्याच्या नंतर बरेच वर्ष मग ड्रायव्हिंग केली, ट्रक चालवायचो मी. मग असं करत करत एक म्हणजे पेपरला बातमी आली की हा चांगला कलाकार आहे बा, कोसळला आहे, कोणत्या गोष्टी झाला केलेल्या आहेत. मग पेपरला बातमी एक जणांनी दिली की चांगला कलाकार होता पण खचून चालला, याचा मुलगा एक्सपायर झाला. मग ती बातमी प्रचार झाली इकडं तिकडं. मग प्रचार झाल्याच्या नंतर मग मी ड्रायव्हिंग करायचो, काही शेळ्या सांभाळायचो, मग आडबंग असे काहीतरी कामं करायचो. बाई होतो आणि ससरे सर पण होते, ते बी गुंडागर्दीमध्ये. तिथून पुढे मग मला चांगला ट्रॅक भेटला की मी म्हणलो हे चलतंय. मग ह्याने मी स्टोरी लिहायचो, त्यांच्याकडे कॅमेरा, कलाकार घ्यायचो, रोडवर बसायचो, स्टोरी लिहायचो, दुसरे दिवस शूट करायचो, संध्याकाळी एडिटिंग करायचो आणि सोडून द्यायचो. बघा सर, ह्याच्यातून मानधन म्हणून नाहीये, पण मग कसं की ही महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामधून मराठवाड्यामध्ये, बीडमध्ये, परभणीमध्ये, हिंगोली असेल काय असेल, खूप कलाकार दडलेले आहेत, पण त्याला प्रोत्साहन मिळत नाही, त्याला स्टेज मिळत नाही, त्याला करिअर कळत नाही की कुठं जावा, काय कोणाशी भांडावा, कोणाशी कुंकट काय करावा, हे त्यांना काहीच माहित नाहीये. तर मग म्हणून काय केलं विचार आम्ही दोघांनी, गवते सरनं मी, की आपण जर हे ट्रॅक चालू जर केला, छोट्या मोठ्या शूटिंग वगैरे केल्या, चांगले कंटेंट जर दिले, लोक आपल्याला मानतील, बोलतील, चालतील, चांगलं प्राधान्य मिळेल. ह्याच्यात 2 रुपये सुद्धा आम्हाला भेटलेले नाहीत. आणि मी ती अपेक्षा ठेवली नाही की मला 2 रुपये मिळतील किंवा गवते सर देतील किंवा एखादा कलाकार देईल, ही अपेक्षा ठेवली नाही आम्ही. आणि हे करत असताना आम्हाला अनंत अडचणी आल्या. जे आमचं चॅनल पडण्यात आणि आमच्याकडे कलाकार नाहीत, आम्हाला म्हणजे पैसे पण त्या मुली द्यायला पैसे पण नसायचे. मग आम्ही खायचोत कसं, मुरमुरे खायचो, गाडी बसून चालायचो, तिथे नाश्ता वगैरे करायचो, पण सगळ्या कलाकारला घेऊन आम्ही जेवण करायचो आणि शूट करायचो. कलाकारला सांगायचं म्हणजे असं की मुलांना, एकही कलाकार मुलांना आमच्याकडून रुपये देण्याची आमची पात्रता नाही, कारण आम्हाला युट्यूबकडनं रुपये पण भेटत नाही किंवा आम्हाला कोणी स्पॉन्सर नाही किंवा आम्हाला 2 रुपये कोण देते असं बी नाही. आपल्या अपेक्षा स्वतःच्या स्वखर्चावर घरून भाकरी आणायच्या आणि जिथं आमचं सीन असेल, लोकेशन असेल, तिथं आम्ही जेवण करतो सगळे कलाकार घेऊन सर.